सरकारनं घेतलेल्या मराठा आरक्षण निर्णयाचा फायदा निवडणुकांमध्ये झाला तर चांगलंच आहे, असं मत शरद पवारांनी व्यक्त केलंय. तसंच मुख्यमंत्री बदलाची मागणी ही काँग्रेसची अंतर्गत होती, राष्ट्रवादीकडून दबाव टाकण्यात आला नव्हता, असंही त्यांनी म्हटलंय.
ही मागणी सगळ्यांची होती करावं म्हणून. आता मागणी कोणी केली तेव्हा काय उद्देश काही लक्षात ठेवून केलं वगैरे म्हणण्यात काय अर्थ आहे? करावं अशी अपेक्षा होती आणि त्याचा समजा उद्या निवडणुकीला फायदा होता, झाला तर झाला. म्हणजे असं आहे की आपल्याकडे म्हणतात ना की ताकाला रेशन भांडं लपवायचं. आता निवडणुकीला फायदा होत असेल, आम्ही काही साधू संतांची टोळी आहे? आम्ही मुख्यमंत्री बदलाची मागणी कधीच केली नाही. काँग्रेसने माझ्याशी एकदा, दोनदा, तीनदा चर्चा जरूर केली, पण त्या चर्चा आमच्या अंतर्गत होत्या, त्यामुळे मी काही त्याच्यावर अधिक भाष्य करू इच्छित नाही. पण बदलाच्या संबंधीची मागणी आमच्याकडनं झालेली नाही.
असं म्हटलं जातं की राष्ट्रवादीने विरोध केला म्हणून मुख्यमंत्र्यांची खुर्ची अधिक मजबूत झाली.
राष्ट्रवादीने मागणी केली नव्हती, राष्ट्रवादीचा विरोधाचा प्रश्न कुठे येतात? मागणी आमची नव्हतीच,
मी मागणी केली नाही म्हणून.
मागणी आम्ही कशासाठी करू? तर आता आमच्या पुढे असं आहे की हा प्रश्न काँग्रेसचा अंतर्गत आहे. काँग्रेसच्या अंतर्गत म्हणजे आमचा अंतर्गत प्रश्न पक्षाचा होता, आम्ही काल निर्णय घेतला, तत्कालीन त्या ठिकाणी जबाबदारी आली, आम्ही आमच्याकडची काळजी जी घ्यायची होती ती घेतली. काँग्रेसमध्ये अशा प्रकारे काही करण्याच्या बद्दलचा विचार आहे का नाही हे त्यांच्या नेतृत्वाने सांगितलं पाहिजे. पण ज्या अर्थी त्यांनी तीनदा माझ्याशी चर्चा केली याचा अर्थ त्यांच्या मनात काहीतरी असावं, पण हा निर्णय आमचा नाही, हा त्यांचा निर्णय.
मुख्यमंत्री सक्षम करून.
मुख्यमंत्र्यांच्या कामावर राष्ट्र मुख्यमंत्र्यांच्या कामावर राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणून आपण समाधानी आहात?
असं आहे. आता निवडणूक आली तीन महिन्यांनी, असमाधानी असं म्हणू, आम्ही एकत्र निवडणूक लढवतोय, त्यामुळे कशासाठी ते चर्चा करायची? दरवेळेला हा प्रश्न विचारतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पाऊस आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांनी मोदींना माहिती दिली आहे. पावसा